सावित्रीबाई फुले हॉस्पिटलमधील तीन कर्मचारी गेल्या एक ते दीड महिन्यापासून विनाकारण सुट्टीवर आहेत. त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली जाईल. जे कर्मचारी प्रामाणिकपणे काम करणार नाहीत त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा महापालिकेचे सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी दिला. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि रुग्णालय कर्मचारी बैठकीमध्ये ते बोलत होते.
Kolhapur महापालिकेच्या सावित्रीबाई फुले हॉस्पिटलमध्ये भोंगळ कारभार सुरू असल्याच्या तक्रारी येत आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेना वैद्यकीय मदत पक्षाचे जिल्हाप्रमुख प्रशांत साळुंखे यांनी दोन दिवसांपूर्वी रुग्णालयाची झाडाझडती घेतली होती. त्या अनुषंगानं महापालिका प्रशासनानं रुग्णालय कर्मचाऱ्यांसमवेत बैठक घेतली. बैठकीला सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रकाश पावरा, सावित्रीबाई फुले हॉस्पिटल प्रमुख डॉक्टर संजना बागडी यांची प्रमुख उपस्थिती होती. रुग्णांना तत्पर सेवा देण्याबरोबरच हॉस्पिटल लोकाभिमुख होण्यासाठी प्रयत्न केले जातील असं आश्वासन डॉक्टर बागडी यांनी दिलं. दरम्यान विनाकारण सुट्टीवर जाणार्‍या तीन कर्मचाऱ्यांना निलंबित केलं जाईल, कामचुकार कर्मचाऱ्यांवर कारवाई केली जाईल अशी ग्वाही महापालिकेचे सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी दिली. हॉस्पिटल कर्मचाऱ्यांनी रुग्णांच्या नातेवाईकांशी सौजन्यानं बोलून त्यांना मदत करावी असं आवाहन शिवसेना महिला आघाडी उपजिल्हाप्रमुख पूजा शिंदे यांनी केलं. सावित्रीबाई फुले हॉस्पिटलमध्ये यापुढे दर्जेदार सेवा देऊ असं आश्वासन इथल्या कर्मचाऱ्यांनी दिलं. तर या हॉस्पिटलमध्ये रुग्णांना दर्जेदार सुविधा मिळण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करणार असल्याचं प्रशांत साळुंखे यांनी सांगितलं. यावेळी मोहन खोत, विनायक जरांडे यांच्यासह रुग्णालय कर्मचारी उपस्थित होते.